हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आजचा विषय म्हणजे काय माहिती आहे काय, आज रविवार होता आणि मच्छी खायचं मन झालं होतं, तर काय आवरलो आणि खाली निघाले. खाली गेल्यानंतर मावशीकडे पापलेट होते आणि मच्छी म्हणजे आम्ही दुसरी काय खात नाही, तर पापलेट घेतले मी, फ्रेश होते चांगले. आणि थोड्याशा कोळंब्यासुद्धा घेतल्या. तर घेताना त्यांना सांगितलं होतं पूर्ण कट करू नका, पंखांचा भाग जो आहे आणि शेपूट जी आहे ती काढून घेतली. आणि तिथूनच थोडं पुढे गेल्यानंतर मला पुन्हा आठवलं की घरात भाजी संपली आहे, तर भाजी घेतली थोडीशी. बापरे, कोथिंबीर किती महाग झाली आहे. घरी आले आणि त्याचा विषय काय माहिती आहे काय, मच्छी खायला तर आवडते आम्हाला, पण साफ करायचं म्हणजे की लय वैताग येतोय बघा. तर इथं जी पापलेट आहेत ती बारकी बारकी पापलेट होतात, ते मी हातावरती घेऊन नितीनला दाखवत होते किती पापलेट आणले ते. आणि त्याच्यानंतर जी कोळंबी आहे ती पण चांगल्यापैकी फ्रेश वाटत होती. आणि आजच्या ज्या कोळंब्या होत्या त्या बऱ्यापैकी मोठ्या होत्या. तर मी आता फायनली स्टार्ट केलं कोळंबी निवडायला. डोक्याकडचा भाग काढून घेतला, शेपूट काढलं आणि मधलंसुद्धा सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि स्वच्छ करताना हा जो मधला धागा आहे तो काढायला विसरू नका, नाहीतर त्याने खूप साईड इफेक्ट्स होऊ शकतात तुम्हाला, म्हणजे जसं की अपचन वगैरे. आणि बघता बघता माझ्या कोळंब्या ज्या आहेत निवडून झाल्या. गरमीमध्ये नको वाटतंय किचनमध्ये जायला, पण आज मच्छी होती त्यामुळं पटापट गेले, उरकून घेतलं सगळं, थोडे मसाले घेतले आणि इथे जे पापलेट आहेत कट करून ठेवलेले ते थोडेसे पाण्याने स्वच्छ वगैरे करून घेतले. आणि त्याला मी जे आहे छोटे छोटे चिरा मारून घेते, जेणेकरून जो मसाला आपण लावणार आहे त्याला तो पूर्ण आतपर्यंत जाईल आणि पटकन शिजलं पण जाईल. नाहीतर काय होतं, वरचं जी स्किन असते पापलेटची तीच फक्त शिजली जाते आणि आतला जो गाभा असतो तो अर्धा निमा कच्चाच राहतो. तर मी तर नेहमी अशाच कट्स मारते आणि त्याच्यानंतरच फ्राय करते. त्याच्यानंतर मी इथे बरंच काय काय टाकलेलं आहे एका भांड्यामध्ये. जे आहे पहिलं लिंबू लावून घेतलेलं आहे मी या मच्छीला, जेणेकरून जो हिरवाण वास आहे ना, मला मच्छी खाताना वास आला की लई डोकं फिरतंय बघा. तर बघा आता हा लिंबू पिळून घेतलाय मी मच्छीवरती पूर्णपणे. आणि जो लिंबू पिळलेला आहे त्याच्यानंतर खसं खसं करून तुम्ही असं चोळून घ्या सगळं मच्छी. चेष्टा करत्या, खसं खसं चोळायला जाशीला आणि काटा लावून घेशीला हाताला, सांभाळून करा. आणि त्याच्यानंतर मी काही सुके मसाले घेतलेले आहेत, आले लसणाची पेस्ट वगैरे आहे. तर मसाले जे काय आहेत ते तुम्ही तुमच्या मर्जीने घ्या, तुम्हाला जो पाहिजे असेल आणि जो घरात असेल तो घ्या. पहिली गोष्ट म्हणजे ही. तर मी पहिला आलं लसूण पेस्ट लावून घेतली, जसं की मी तुम्हाला सांगितलं की मच्छीचा वास आल्यानंतर माझं लई डोकं फिरतंय, त्यामुळे हे लावून मी एक 5 मिनटं बाजूला ठेवलं होतं. कढीपत्ता पण टाकला होता त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हे सगळे सुके मसाले जे घेतले होते मी ते सुके मसाले टाकले आणि सगळे एकजीव करून घेतलं, जेणेकरून हे जे मिश्रण आहे आपण बनवलेलं आता ते माशाच्या आतपर्यंत पोहोचेल. चांगलं आपलं रगडून घेतलं त्याला आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवला होता. इथं आता वाटणासाठी तयारी करूया. तर मी एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि जे खोबरं आहे ओलं खोबरं ते खाऊन पण घेतलं आहे थोडंफार आणि थोडंफार कापून पण घेतले, ते गरम होते तोपर्यंत 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्टली टाकणार आहे आणि टोमॅटोची जी काय आहे ती बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि इथं जे खोबरं आणि कांदा आपण वाटून घेतलेला आहे ते खोबरं, कांदा, जिरं आणि तुम्हाला जो पाहिजे तो सुका मसाला, आलं लसूण पेस्ट, कोथमीर असेल तर कोथमीर पण टाका आणि चांगलं बारीक वाटून घ्या मिक्सरला.
तर आता ठेवली इथं मी कढई, कढईत टाकलं तेल, तेल ठेवलं तापायला आणि आता वाट बघत होतो मी तेल गरम व्हायची. तेल जसं गरम झालं त्यात कढीपत्ता टाकला तर फरफर अंगावर उडला. नंतर ह्यो मसाला जो वाटला होता तो मसाला टाकला आणि चांगला आपला भाजून घेतला तेलावरती. तर इथं तुम्ही बघू शकताय की ही सारखं हलवत होती मसाल्याला. आणि त्याच्यानंतर जे आहे ते घरगुती जी आमची चटणी होती ती चटणी आम्ही टाकली. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली, कारण आमच्याकडचं जे जेवण आहे हळदीशिवाय अपुरं आहे. त्याच्यानंतर जी टमाट्याची पेस्ट केली होती ती टमाट्याची पेस्टसुद्धा टाकली आणि चांगलं भाजून घेतलं तेल सुटूपर्यंत. नंतर थोड्या वेळाने जरा मसाला भाजल्यानंतर गरम पाणी टाकलं शिजायला आणि एक उकळी आणल्यानंतर त्याच्यात मीठ टाकलं आणि चिंचेचा कोळ टाकला, कारण माझ्याकडं कोकम संपलं होतं. कोकम असेल तर कोकम टाका. एक उकळी आल्यानंतर त्यात मच्छीचं तुकडं टाकलं आणि चांगलं आपलं शिजवून घेतलं. तर हे शिजूपर्यंत माझी भाकरी पण थापून तयार होती. चांगला तवा कडकड तापलेला, भाकरी घेतली आणि दानकन टाकून दिली बघा. आणि पाणी फेरलं असं फरा फरा आणि चांगलं आपली शेकून घेतली भाकरी. भाकरी कशी वाटते तुम्हाला बघा. आणि आता फक्त काही लोक म्हणत असतील मला नाकच फुगवता येतंय, तर त्या लोकांना मी दाखवते मला नाक पण नाही भाकरीसुद्धा फुगवता येते. अशी टर्रा टर्रा फुगली होती माझी भाकरी. तर आता भाकऱ्या पण थापून झाल्या होत्या. इथं मी रवा घेतलाय, रव्यामध्ये थोडंसं मसाला टाकलाय, मीठ टाकलंय आणि ते मगाशी जे मॅरिनेट केलेलं जे मच्छी होतं ते रव्याला मस्त आपलं लोटून घेतलं. चांगल्या रव्याची कोटिंग केली आणि तवा ठेवला होता गरम करायला तेलासकट, तर त्याच्यामध्ये हळूहळू करून हे मच्छी जे आहेत ते सोडून दिलं आणि भाजायला ठेवलं. आणि थोडीशी कोळंबी पण आणली होती, कोळंबी पण त्यातच मॅरिनेट केली होती. आणि मच्छी शेकून झाल्यानंतर जे आहे ती कोळंबी पण मी त्याच तेलामध्ये भाजून घेतली, कारण आमच्या ह्यांना जी आहे ती कोळंबी लय आवडते अशी भाजल्यानंतर. आणि आता बघूया त्यांचं म्हणणं काय आहे. तर आता आमचं हे तयारी करून घेत आहेत लिंब बिंब सगळीकडे पिळून. आणि त्यांना आता मी विचारणार आहे की कसं झालंय बरं मच्छी, बघूया आता ऐकूया त्यांच्याकडनं त्यांना आवडतंय का नाही. एवढ्या गरमीमध्ये घाम गाळून एवढं जेवण बनवलंय, तर बघूया आता काय म्हणतात ते. आमचे खाऊन चव सांगूपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज लाईक करा. मात्र
छान आहे पॉपलेट, छान झालं. कोळंबी बघूया कशी झाली. कुरकुरीत झाले.
एवढा वेळ घेतल्यानंतर सगळं खाऊन झाल्यावर म्हणतात छान झालं होतं. तर इथं ना थोडेसे फोटो पण टाकलेले आहेत मी जे काही बनवलं होतं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक पण करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you.